गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. दोन तीन महिन्यापूर्वी मी आपणास एक कांद्याचा व्हिडिओ टाकला होता. यावर्षी थोडंसं नशीब आ आजमावा म्हणून एक बारा एकर कांदा लावला. सात एकर कांदा सहा ऑगस्ट ते तेरा ऑगस्टमध्ये लावला, सात दिवसामध्ये. आणि पाच एकर कांदा पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबरमध्ये लावला, एक आठवड्यामध्ये. पहिला जो सात ऑगस्टचा कांदा लावला तो अति पावसामध्ये नुकसान होऊन गेलं, नासून गेला, काही हाती लागलं नाही, भरपूर खर्च झाला पण नुकसान झालं, काही उपयोग झाला नाही. आणि जो पाच ऑगस्ट पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान जो कांदा लागला गेला पाच एकर, तो कांदा आज काढणीस तयार आहे. याच्यामध्ये भीमा सुपर नावाचं कांदा लावला गेला. काय केलं, एकरी दोन किलो रोप टाकलं, रोपाची योग्य ती काळजी घेतली आणि पन्नासाव्या दिवशी हा कांदा लागवड केली. लागण ही केली ती नऊ इंची टिपणीने खत पेरून केली. बारा बत्तीस सोळा नावाचं खत आणि त्याच्यामध्ये काही मायक्रोन्युट्रिएंट्स, गंधक वगैरे मिक्स करून दहा किलो गंधक मिक्स करून ते खत पेरलं आणि त्या काकऱ्यामध्ये कांदा लावला आणि भिजवला. साधारण बावीसाव्या दिवशी एक तणनाशक मारलं. तिसाव्या दिवशी एक युरिया आणि ह्युमिक ॲसिड टाकलं, एक पोतं युरिया आणि एक पंचवीस किलो ह्युमिक ॲसिड असं टाकलं गेलं. चाळीसाव्या दिवशी पुन्हा एक बारा बत्तीस सोळा टाकलं, ते चुकलं, नाही टाकायचं. त्या त्याच्यामध्ये सगळी गवतं उगवली, फक्त काँग्रेस गवतच उगवलं. तर त्यावेळेला आपण इस्रायलचं वॉटर सोल्युबल खत टाकावं चाळीसाव्या दिवशी. तिसाव्या दिवशी तणनाशक, बावीसाव्या दिवशी तणनाशक मारल्यानंतर एक पस्तीसाव्या दिवशी एक करप्या आणि थ्रिप्सचा हात मारला, करप्या थ्रिप्सचा. साठाव्या दिवशी एक करप्या थ्रिप्सचा हात मारला, पण त्याच्यामध्ये तिसाव्या दिवशी एकोणीस एकोणीस टाकलं, साठाव्या दिवशी झिरो बावन्न चौतीस टाकलं. पुन्हा ऐंशीव्या दिवशी पुन्हा थ्रिप्स अटॅक आला, पुन्हा एक करप्या आणि थ्रिप्स हमला आणि साफ नावाचं औषध आणि त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस खत मिक्स करून मारलं. आणि नव्वदाव्या दिवशी इफेक्ट एम गोल्ड नावाची एक कसलं तरी ऑइल आहे, त्याचं नाव विसरलो मी आता, ते ऑइल आणि झिरो बावन्न चौतीस मिक्स करून मारलं. आज एकशे पाच दिवस झालेत, बारा ते लावण संपून बारा सप्टेंबर लावण संपली आणि आज एकशे पाच एकशे दहा दिवस झाले, साधारण साडेतीन पावणे चार महिने झाले. भीमा सुपर नावाची व्हरायटी ही लवकर येत नाही. सांगायचा उद्देश असा आहे, खरीपामध्ये कांदा रिस्क आहे.
आमच्या भागामध्ये सर्व लोकांचे खरीपातले कांदे गेले, पण ज्यांनी लेट खरीप केला, ज्यांनी सप्टेंबर उजाडलं किंवा ऑगस्टच्या एक सत्तावीस अठ्ठावीस पंचवीस नंतर ज्यांनी लावले त्याचे काय थोडेफार साधलं, पण सप्टेंबर जे लावलं ते अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारलं गेलं. आणि ह्या पद्धतीचा कांदा हा लावला गेला आणि हा असा कांदा तयार झालेला आहे. हा बघा कांदा, दीडशे दीडशे ग्रॅमचा एक कांदा आहे. हा आहे भीमा सुपर. बाजार चांगले, शेतकऱ्यांनी खरीपाची पावसाळ्याची रिस्क न घेता प्लाटमध्ये जाऊन आणला आहे. मोबाईल नव्हता जवळ, प्लाटवरच करायला पाहिजे होतं पण नाही करता आलं. नऊ कांदे आहेत, दीड किलो वजन आहे, चांगलं होईल. साधारणपणे बारा पंधरा बारा पंधरा टनाच्या आसपास हा उतारा पडेल. आणि जो पहिला कांदा ऑगस्टमध्ये केला होता त्याला एक टन पण निघाला नाही. एकरी एकरी एक टन कांदा निघाला नाही, सगळं नासलं. छोटे छोटे कांदे झाले, काय उपयोग झाला नाही. आणि फक्त एक महिन्याच्या अंतराने हा केलेला कांदा, याच्यामध्ये आपण एक पॅकेज आहे, लावणीपूर्वीचं खत. कांदा हे पीक असं एक लावणीपूर्वी लागल्या लागल्या त्याच्या मुळीला खत असावं. तिसाव्या दिवशी ह्युमिक महत्त्वाचं आहे, चाळीसाव्या दिवशीचं हे महत् खत महत्त्वाचं आहे. आणि तणनाशक नंतर करप्या भुरी, तिसाव्या दिवशीचा हात तणनाशकाचा बावीसाव्या दिवशीचा फवारा, तिसाव्या दिवशीचा तणनाशक भुरी करप्याचा फवारा आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीस खताचा फवारा, पंचेचाळीस दिवशी एक फवारा, साठाव्या दिवशी आणि ऐंशीव्या दिवशी आणि नव्वदाव्या दिवशी इफेक्ट प्लस झिरो बावन्न चौतीस अशा सगळे फवारणी, पाच सहा फवारणी, दोन तीन खताचे डोस आणि एकदा बाया लावून त्यातलं तण काढलं तर अशा पद्धतीचा हा सुंदर असा हा कांदा तयार झालेला आहे. भाव मार्केट चांगला आहे, भाव चांगला आहे, कांदा चांगला आहे, चमक चांगली आहे. तर कांदा हे असे पीक आहे, थोड्या दिवसामध्ये चांगले पैसे देणारं पीक आहे. सर्व शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये न करता थोडंसं लेट, पावसाळ्यामध्ये आमच्या भागामध्ये संपूर्ण लोकांचे कांदे गेले, साधारण एकरी वीस पंचवीस पाकिट निघाले. भाव किती असू द्या, काहीच माल निघाला, सगळं नासलं, टोटल आमचा भाग नासला. कारण भाव मिळतो भाव मिळतो म्हणून आपण पावसाळ्यात करतो, पण मालच निघत नाही, भावाचा का उपयोग आहे. तर ह्या पद्धतीने जो मी कांदा केला आहे भीमा सुपर व्हरायटी, ही जी व्हरायटी आहे ती एकशे पाच दिवसामध्ये लेट खरीप, अतिशय सुंदर व्हरायटी आहे. राजगुरुनगर कांदा संशोधन केंद्राची जात आहे, यांनी संशोधित केली व्हरायटी आहे. अतिशय चांगली व्हरायटी, गुणी व्हरायटी, चांगली व्हरायटी.
आणि लेट खरीपासाठी ही उत्कृष्ट व्हरायटी आहे. उतारा चांगला देईल, कांदे चांगले फुगलेत, पण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि स्प्रिंकलरवर आणलं हे, कधीही फ्लड वॉटर नाही, ओनली स्प्रिंकलर. शेवटपर्यंत स्प्रिंकलर जरुरीप्रमाणे पाऊस बघून, पाणी बघून, रान बघून, वापसा बघून स्प्रिंकलरचं पाणी दिलं गेलं आणि ह्या पद्धतीने केलं. सर्व शेतकऱ्यांनी करावं. काही दूध उत्पादकांनी सुद्धा थोडा आपल्याकडे एकर अर्धा एकर कांदा ठेवावा, काहीतरी एकदम एक दोन तीन महिन्याचं पीक म्हणून आपल्या हाती येतं आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांनी याचं अनुकरण करावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.